भाऊ, काय सांगणार तुम्ही? महानगरपालिकेसमोर जे बसलेले आहे, 50च्या वरती दिवस होत आले तुम्हाला, काय प्रमुख मागणी आहे तुमची आणि आतापर्यंत काय त्याच्यामध्ये आदेश झालेले आहे?
मी जगदीश तुळशीराम बिरसने, राहायला सिडको N7 Ambedkar नगरला आहे. मी आज मला 58 दिवस झालेले आहे, मी इथं महानगरपालिका समोर उपोषण करत आहे. माझी अशी मागणी आहे की गजानन मंदिर या ठिकाणी बोगस डॉक्टर आहे राजेंद्र दोड. या बोगस डॉक्टरच्या बद्दल मी तक्रार दिलेली होती आपल्या पारस मंडले साहेब, आरोग्य अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी महानगरपालिका आणि प्रशासनाला वारंवार मी तक्रार दिलेली आहे. कलेक्टर साहेबाला दिलेली आहे, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त, कमिशनर साहेब, अशी कोणतीही शासकीय जागा नाही की तिथे मी पत्रव्यवहार केलेला नाही म्हणून. मंत्रालयापासून मी पत्रव्यवहार केलेला आहे, मी गृहमंत्रीला पत्रव्यवहार केलेला आहे. सर्वांना पत्रव्यवहार केल्याच्या नंतरही मला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. माझी अशी मागणी आहे की राजेंद्र दोड हा डॉक्टर बोगस आहे, याच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी मी उपोषणाला बसलेलो होतो आणि वारंवार तक्रार सुद्धा दिलेली होती. पण ह्या अधिकाऱ्याने आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी हात मिळवणी करून, संगत मंगत करून यांनी त्या फ्रॉड डॉक्टर राजेंद्र दोड याला त्यांनी सतर्क केलं, असं त्यांनी मला लिहून सुद्धा दिलेलं आहे की राजेंद्र दोड या डॉक्टरावरती धाड मारणार होतो, त्यांनी बोगस डॉक्टर
यांच्यावर कारवाई झाली नाही आता?
ने कारवाई झालेली नाही. आणि तिथले पुंडलिक नगरचे पोलीस स्टेशन आहे, त्यांनी नाही का पुंडलिक नगरचे पोलीस स्टेशननं सतर्क तिला धाड मारणार होते म्हणून त्यांनी नाही का ही माहिती पोलीसवाल्यानं राजेंद्र दोडला सांगितल्यामुळे त्यांच्यावालं धडक मोहीम ही तिथं हे झालेली नाही, कारवाई झालेली नाही असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे मला.
कारवाई नाही.
पण त्यांनी हातमिळवणी केलेली आहे आणि हातमिळवणी केलेली असल्यामुळे त्यांनी उलट माझे आर्थिक फसवणूक केलेली आहे, माझ्यावरतीच खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, मला त्यांनी धमक्या दिलेल्या आहे, मला त्यांनी पैशाची सुद्धा त्यांनी लालची दिलेली होती. त्यांनी त्यांनी सांगितलं होतं मला की मॅनेज हो, मी मॅनेज झालो नाही म्हणून त्यांनी माझा खोटा गुन्हा दाखल केला. त्यानंतर मी चौथ्या महिन्यामध्ये 8 तारखेला सिटी चौक पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेलो होतो की यांनी मला धमकी दिलेली आहे, जातीवाचक शिवीगाळी केलेली आहे, त्यासाठी मी तिकडे गेलो. पण त्यांनी नाही का माझं कोणतेही म्हणणं ऐकलेलं नाही आणि उलट माझ्या तक्रारीला दुर्लक्ष करून त्यांच्या तक्रारीवरती त्यांनी भार देऊन माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे.
बरं, औरंगाबाद शहरामध्ये बरेच बोगस डॉक्टर आहे. बऱ्याच दिवसापासून मागणी आहे पत्रकाराची पण, संघटनेची पण, पण आता हे एका पण बोगस डॉक्टरवर कारवाई झालेली नाही शहरामध्ये. काय सांगणार तुम्ही?
या पारस मंडले साहेब यांच्या हे पूर्ण टोटल छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहर हा त्यांच्या ताब्यात आहे आणि हा ज्यावेळी ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये भरपूर ठिकाणी आयुर्वेदिक असो, एलोपॅथिक असो, या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे काही काही हॉस्पिटल आहे. या इथे भरपूर ठिकाणी बोगस डॉक्टर आहे. याचे वारंवार लोक, गोरगरीब लोक, या कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते हे वारंवार इकडे तक्रार देतात. पण ह्या तक्रारी आल्याच्या नंतर इथं फक्त हात मिळवणी होती, इथे कोणत्याही व्यक्तीला न्याय मिळत नाही. हे शासन प्रशासन झोपलेलं आहे. इथे फक्त गोरगरिबाची पिळवणूक होती इथं. जे करून इडल्याचे अधिकारी आतापर्यंत 2018 पासून असं माहिती पडलेली आहे मला, 2018 पासून यांची या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून यांची निवड झालेली आहे. पण आतापर्यंत यांचे 7 ते 8 वर्षामध्ये कधीही यांची बदली झालेली नाही. यांची बदली का झालेली नाही, यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्याही छत्रपती संभाजीनगरमध्ये कानाकोपऱ्यात कोणत्याही ठिकाणी बोगस डॉक्टर आहे, यांनी परत यांनी मोहीम चालू केली पाहिजे की कोणत्या कोणत्या ठिकाणी डॉक्टर आहे या बोगस, यांनी त्याच्यावर धडक मोहीम केली पाहिजे.
समोर उपोषणाला तुम्हाला 50 दिवस झाले, तरी पण प्रशासनाने, प्रशासकाने याच्यावर दुर्लक्ष म्हणजे तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. नेमकं कारण काय याच्यामध्ये?
कारण म्हणजे हे सगळे मिली बघत आहे. यांनी सर्वांना एकामेकाशी हात मिळवणी केलेली आहे आणि गोरगरिबाची पिळवणी करताय, गोरगरिबाला लवकर न्याय देत नाही. मला वारंवार मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांना मुख्यमंत्री सचिवालयाकडून पत्र आलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याकडून पत्र आलेलं आहे, यांना मुख्यमंत्री कक्षालयातून पत्र आलेलं आहे, यांना सर्व ठिकाणून विभागीय आयुक्तांना सुद्धा पत्र दिलेलं आहे यांना की कारवाई करून, कारवाई केल्याच्या नंतर संबंधिताला कळवा आणि कारवाई काय केलेली आहे हे आमच्या कार्यालयामध्ये सुद्धा कळवा. पण यांनी कोणत्याही पत्राचा आतापर्यंत प्रतिसाद दिलेला नाही.
पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
माझं पुढचं पाऊल असं आहे की आता जर मला इथे न्याय मिळाला नाही तर मी मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनाला जाणार आहे. हा नाही तर मी हायकोर्टामध्ये धाव घेणार आहे. हायकोर्टामध्ये जाऊन माझ्यावाले जे काही माझ्या संग मानसिक त्रास दिलेला आहे, यांनी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहे, माझ्यावरती यांनी नाही का भरपूर प्राणघातक हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. यांनी यांच्यावले दलाल आहे, काही दलाल यांच्यावाले की माझ्यावरती लक्ष ठेवून आहे, मी कुठं काय करतो काय नाही, कसं काय करतो असे हार. आणि यांच्यापासून आणखी मला असं वाटतंय की माझ्यावर आणखी खोटे गुन्हे आणखी दाखल करणार आहे. ही शक्यता माझ्याकडं 100% आहे की हे हात मिळवणी करून माझ्यावर आणखी गुन्हे दाखल करणार आहे.
आपलं नाव?
माझं नाव जगदीश बिरसने.